New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
प्राणीमात्रांप्रती प्रेम आणि आदर व्यक्त करणाऱ्या विजय रघुनाथ पडियार यांच्या परिवाराने इचलकरंजीत गायींसाठी डोहाळे जेवणाचा आगळावेगळा आणि उत्साहपूर्ण कार्यक्रम साजरा केला. या पारंपरिक व आगळ्यावेगळ्या उपक्रमाने परिसरात सर्वांचे लक्ष वेधले असून गायींप्रती असलेल्या आदराची आणि प्रेमाची भावना यामधून प्रकर्षाने दिसून आली. गायीच्या डोहाळे जेवणासाठी खास मंडप उभारण्यात आला होता. पारंपरिक वाजंत्रीच्या गजरात गायीची ओटी भरण्याचा सोहळा संपन्न झाला. घरचे पाहुणे आणि परिसरातील नागरिकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमामध्ये गायीची ओटी भरण्यात आली आणि पारंपरिक पद्धतीने तिच्या डोहाळ्याचा आनंद साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची प्रमुख जबाबदारी विशाल विजय पडियार, अरुणा विजय पडियार, पूजा विशाल पडियार, विलास शिवाजी माळी आणि गजानन चौगुले यांनी पार पाडली. कार्यक्रमादरम्यान गायीला नवीन पोषणयुक्त खाद्यपदार्थ अर्पण करण्यात आले. तसेच विविध नैवेद्यांचा समावेश करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये डोहाळे जेवणासाठी असलेल्या पाहुण्यांना खास भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. पडियार परिवाराने या कार्यक्रमादरम्यान पाहुण्यांना आहेर आणि ओटीसाठी विशेष भेटवस्तूंचे वाटप केले. या आगळ्या प्रकारच्या कार्यक्रमामुळे परिसरातील नागरिकांनी पडियार कुटुंबाच्या उपक्रमाचे कौतुक केले आहे. या सोहळ्यात पडियार कुटुंबाने गायीप्रती असलेल्या आपुलकीची आणि संस्कृतीशी असलेल्या निष्ठेची झलक दाखवली. प्राणीप्रेमाचा आदर्श घालून देणाऱ्या या कार्यक्रमाने इचलकरंजीत एक सकारात्मक संदेश दिला आहे. गायीप्रती असलेल्या कृतज्ञतेचा आणि आदराचा हा उपक्रम भविष्यात इतरांनाही प्रेरणा देईल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पडियार परिवाराने विशेष मेहनत घेतली. या आगळ्यावेगळ्या उपक्रमाने परिसरातील नागरिकांमध्ये प्राणीमात्रांबद्दलच्या संवेदनशीलतेचा भाव जागृत केला आहे. इचलकरंजीत साजरा झालेला हा गायीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम सामाजिक बांधिलकी आणि परंपरांचा संगम असल्याचे मानले जात आहे.